नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं या डेटाच्या अनालिसिस व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज बघितलं असेल तुम्ही, एक्सपायरी होती, डेटा निगेटिव्ह होता, कंटिन्युअस खालच्या साईडला मार्केट राहिलं. काही दुपारनंतर एक थोडीशी रिकव्हरी येण्याचा प्रयत्न झाला, पण त्या लेवलला सुद्धा थोडीशी सेलिंग होऊन ज्या पोझिशन्स आहे बेसिकली त्या अनवाइंड त्या ठिकाणी झालेल्या आहेत. ठीक आहे मित्रांनो, तर आजचा डेटा उद्यासाठी म्हणजे दहा तारखेच्या मार्केटसाठी कसा आलाय तो बघणं आपल्याला फार इम्पॉर्टंट आहे. तुम्ही बघू शकत असाल ऑलमोस्ट फिफ्टी पर्सेंटच्या पोझिशन्स कट झालेल्या आहेत रिटेलर साईडने आणि सात लाखाच्या as it is positions carry आहेत. आता एफ आयचं पण गणित म्हणाल तर ऑलमोस्ट चाळीस टक्क्याच्या पोझिशन्स आहेत ज्या कमी झालेल्या आहेत कॉल्सवर. आणि पुट्सचा विचार कराल तर twenty eight percent twenty eighteen पर्सेंटच्या positions कमी झालेल्या आहेत. अजूनही एफ आय जो आहे तो नेट टू नेट तीन लाखाच्या शॉर्ट डायरेक्शनल शॉर्ट कॅरी करतोय. तर तुम्ही समजू शकत असाल मार्केटमध्ये किती पेन आहे अजूनही. प्रो ऑलवेज प्रो प्रो फार <laughs> शातीर माणूस आहे. प्रोने जे गणित करतो ना तो थोडासा कॉन्झर्वेटिव्ह होऊन करत असतो ॲज ऑलवेज, पण नेट टू नेट पोझिशन्स तरी दोन लाख दहा हजाराच्या कॅरी केलेल्या आहेत. तर ॲक्च्युअल फाईट आता एफ आयज आणि क्लायंटची आहे. डेटा निगेटिव्ह आहे. अशा पद्धतीने आपल्याला एकदम लॉंग पोझिशन्स किंवा एकदम अशा पद्धतीने लॉंगसाठी आपल्याला जायचं नाहीये. लॉंग मधून आपल्याला चार पाचशे पॉईंटचा गेन मिळेल अशी काही परिस्थिती सध्या तरी दिसत नाहीये. डेटा निगेटिव्ह आहे. इंट्राडे मध्ये जे चेंजेस होतात, इंट्राडे मध्ये P C R, open interest, buildup कशा पद्धतीने चेंज होतात हे पाहणं फार इम्पॉर्टंट असतं. आणि त्यानंतर जाऊन आपण बाकीच्या इंट्राडे किंवा लॉंग टर्मच्या स्ट्रॅटेजीज ठरवतो आणि मग ते ट्रेड करतो. अशाच काही गोष्टी तुम्हाला शिकायच्या असतील तर तुम्ही मला रीच आउट करू शकता. डिस्क्रिप्शनमध्ये त्याचे डिटेल दिलेले आहेत मित्रांनो, तुम्ही नक्की मला रीच आउट करू शकता. एक स्टॅटिस्टिक्स आलेले आहेत, एटी थ्री पर्सेंट लोक अजूनही सबस्क्राईब नाही आहेत आणि पूर्ण तो व्हिडिओ बघत नाही आहेत. ठीक आहे, तर मित्रांनो विनंती आहे, जर तुम्हाला हा डेटा अनालिसिस आवडत असेल, हे योग्य वाटत असेल तर तो व्हिडिओ पूर्ण बघण्याचा प्रयत्न करा, कारण शॉर्ट व्हिडिओवर तुम्हाला काही एक प्रॉस्पेक्टिव्ह लक्षात येणार नाही. तर व्हिडिओ पूर्ण बघा, लाईक करायला विसरू नका. थोडी जरी व्हॅल्यू ॲड होत असेल तर लाईक नक्की करत जावा. ठीक आहे, thank you मित्रांनो. थांबूया आजच्या या व्हिडिओमध्ये.